पावसाळी पर्यटनाला जाण्यासाठी सगळेजण ठिकाण शोधत आहेत. तुम्ही सुद्धा जर पावसाळी पर्यटनासाठी कोल्हापूरमधले एखादं ठिकाण शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सहा निसर्गरम्य आणि आल्हाददायी ठिकाणं जी की पावसाळी पर्यटनासाठी खूपच सुंदर आहेत. आणि यामधलं शेवटचं ठिकाण तर कोल्हापूरपासून केवळ एक तासाच्या अंतरावर आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. amboli धबधबा. कोल्हापूरपासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर असणारा amboli धबधबा पश्चिम घाटातील सर्वात सुंदर धबधबा म्हणून ओळखला जातो. पश्चिम महाराष्ट्राच्या सह्याद्री डोंगर रांगामध्ये हा धबधबा वसलेला आहे. आजूबाजूला असलेल्या जंगलाची जैवविविधता यामुळे हे पर्यटनाचे उत्तम ठिकाण आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण असल्याने इथे प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाऊस आपल्याला बघायला मिळतो. या ठिकाणची काही ठिकाणे धोकादायक असल्याने आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायला हवी. ramtirth धबधबा. कोल्हापूरपासून एक्क्याऐंशी किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. हिरण्यकेशी नदीच्या काठावर तो वसलेला आहे. आजरा शहरापासून केवळ दोन किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. याचे वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे हा धबधबा कधीच सुकत नाही. निसर्गाचं हे अद्भुत सौंदर्य आहे, म्हणूनच याला ramtirth असं नाव दिलं आहे. rautvadi धबधबा. कोल्हापूरपासून साठ किलोमीटर व राधानगरी पासून केवळ सात किलोमीटर अंतरावर असणारा राऊतवाडीचा धबधबा गेल्या काही वर्षापासून पर्यटकांचे आकर्षण ठरलेला आहे. राधानगरी परिसरातील निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी या ठिकाणाला अवश्य भेट द्या. राधानगरी व काळम्मावाडी धरण, दाजीपूर अभयारण्य, शिवगड किल्ला ही या ठिकाणी राऊतवाडीच्या जवळ असणारी ठिकाणे आहेत. नापणे धबधबा. हा धबधबा कोल्हापूरपासून अठ्ठ्याऐंशी किलोमीटरवर आहे. वैभववाडी तालुक्यातील शेरपे गावात असणारा हा धबधबा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. पोहण्यासाठी अनुकूल असणाऱ्या या ठिकाणी हार्नबिल या दुर्मिळ पक्षाचा अधिवास आहे. manoli धबधबा. कोल्हापूरपासून सत्तर किलोमीटरवर आंबा घाटात हा धबधबा आहे. manoli धरणाच्या मागे घनदाट जंगलाच्या जवळ हा धबधबा आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे.
baraki धबधबा. कोल्हापूर पासून केवळ पंचावन्न किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. कोल्हापूर पासून कळे बाजारभोगाव या गावापासून पुढे गेल्यावर baraki या गावापासून तीन किलोमीटर चालत या धबधब्यापर्यंत जावं लागतं. या पायवाटेची सफर सुद्धा प्रचंड आल्हाददायक आहे, पण या ठिकाणी जळू या कीटकापासून पर्यटकांनी संरक्षण करण्याची गरज असते. मित्रांनो, कोल्हापूर आणि परिसरातल्या पावसाळी पर्यटनाविषयीच्या या ठिकाणाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.